नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा आता सध्या स्थिती शेतकऱ्याची स्थिती झाली. ह्या आळणीमध्ये कांदा दिसतोय का तुम्हाला? ह्या आळणीमध्ये जवळ दोन आळण्यामध्ये जवळजवळ 700 गोणा कांदा आहे आणि या ठिकाणी पाऊस पडलाय बघा. हे तर या आळणीमधला कांद्याला बाजार नसल्यामुळे हा कांदा सडायला लागलेला आहे. बाजाराचे भाव चालले 10 रुपये किलो आणि हा कांदा 10 रुपये किलोने भरून दिला पडवत नाही. असा कळ चालला ह्या कांद्याचा विषयाचा नाही. आणि ही बघा, ह्या कांद्यामध्ये पाणी साचले, भरपूर भरपूर पाऊस चालला आहे, भरपूर भरपूर पाऊस चाललेला आहे आणि हे लागवड झालेल्या कांद्यामध्ये पाणी साचलंय. आता हा सगळा कांदा खराब होणार, म्हणजे साठवणुकीचा कांदा बी खराब होणार, लावलेला कांदा बी खराब होणार. आणि एका ठिकाणी आपण रोप लावले, रोप टाकले, तिथं पण पाणी साचले. ज्या ठिकाणी रोप टाकले तिथे पाणी साचले, तिथं सुद्धा वातावरण, तिथं सुद्धा ते रोप खराब होऊन जाणार आहे. म्हणजे सध्या कांद्याची स्थिती इतकी भयंकर झालेली आहे, कारण की कांद्याला हमी भाव नाही आहे. कांद्याला जवळजवळ तयार काढण्यापर्यंतचा खर्च 20 रुपये किलो होतोय आणि बाजार जर 10 रुपये किलो असेल तर ह्या होणार काय? ह्या कांद्याचं कसं होणार आहे तुम्ही मला सांगा.